जिल्हा अहमदनगर या ठिकाणून आलेलो आहे. तरी मी पहिल्यांदी शांतिकर्म करतो, कर्मकांड झालेला आहे माझं पूर्ण याज्ञिके. त्यानंतर याज्ञिके पूर्ण झाल्यानंतर मी बाहेर पूजापाठ करतो. तरी बाहेर गेल्यानंतर मला सर्व लोक विचारतात, गुरुजी आमचं वास्तू बरोबर आहे का, वास्तूनुसार आमचं घर आहे का? तरी मला वास्तूबद्दल काही माहिती नव्हती पहिल्यांदा. तर मला माझ्या मनात होतं आपल्याला काहीतरी वास्तूबद्दल शिकायचंय. तर त्यानंतर मी विकास गानबोटे सरांचा फ्रीवर क्लास बघितला. तर तीन दिवसाचा फ्रीचा क्लास होता, तर तो मी अटेंड केला तीन दिवस. त्यानंतर मी म्हणलो नाही, आता आपल्याला ऑफलाईन करायचं आहे, प्रॅक्टिकल बघायचं आहे नेमकं काय असतं. तर त्यानंतर मी सरांना कॉल केला, आपलं ऑफलाईन आहे का? तर त्यानंतर सरांनी सांगितलं आपलं होणार आहे, मी त्यावेळेस तुम्हाला कॉल करेन. तर सरांचा मला फोन आला, आपला ऑफलाईन क्लास आहे. त्यानंतर मी या ठिकाणी बारामती या ठिकाणी आलो. सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, खूप चांगलं, खूप काही गोष्टी शिकवल्या मला. बाहेर ज्या ठिकाणी पूजा करतो त्या ठिकाणी पहिले गुरुजी येऊन गेलेले असतात, ते सांगतात या ठिकाणी असं आहे, त्या ठिकाणी तसं आहे. तर ही पहिली सगळी चुकीची भावना होती. या ठिकाणी नेमकं सत्य काय आहे वास्तूमध्ये, तर मला विकास सरांनी या ठिकाणी सर्व काही खूप चांगलं शिकवलं. त्या ठिकाणी एवढे बोलून थांबतो. तर फक्त मला पुढे काही बोलता येणार, फक्त गुरुसाठी एकच श्लोक बोलतो, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः.